लांबच्या पल्ल्याच्या ट्रेनमध्ये अनेकदा तिकीट मिळत नाही. जनरल डब्यात तर उभा राहायला देखील जागा नसते. त्यामुळे सीट मिळण्यासाठी अनेक प्रवासी जुगाड करत असतात. कोणी बॅगवर बसतात तर कोणी जमिनीवर बसतात. असाच एक जुगाड बिहारच्या ट्रेनमध्ये एका तरुणाने केला आहे. सीट मिळवण्यासाठी जुगाड केला आणि जोरात आपटला अशी अवस्था या व्यक्तीची झाली आहे. सोशल मीडियावर बिहारच्या रेल्वेमधील एक व्हिडिओ प्रचंड व्हायरल होत आहे. सीट मिळाली नव्हती, बसायला जागा नव्हती, त्यामुळे एका पठ्ठ्याने चक्क रेल्वे डब्यातच झोका बांधला. डब्यात झोका बांधून त्याने बसण्यासाठी जागा मिळवली. मात्र हा जुगाड त्याच्या चांगल्याच अंगाशी आला आहे. व्हिडिओमध्ये एक व्यक्ती सर्वप्रथम ट्रेनमध्ये झोका बांधताना दिसत आहे. झोका बांधून झाल्यावर तो व्यक्ती झोक्यात आरामात बसतो, थोडा वेळ मजा घेतो, मात्र नंतर खूप जास्त जोरात खाली आपटतो. जोरात खाली पडल्यावर त्या व्यक्तीला खूप जास्त लागते. त्याची फजिती झाल्यावर सर्वजण मोठमोठ्याने हसू लागतात. त्याच्या या जुगाडाचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होत आहे. या व्हिडिओवर नेटकऱ्यांनी खूप मजेशीर प्रतिक्रिया दिल्या आहेत. अति घाई संकटात नेई, करायला गेला जुगाड आणि झाली फजिती, अशा कमेंट्स नेटकऱ्यांनी दिल्या आहेत.